महादेव मंदिराच्या कळसाची जाणीवपूर्वक तोडफोड करून हिंदू समाजाच्या भावना दुखावणाऱ्या समाजकंटकावर कठोर कारवाई करण्याबाबत आपणास वरील विषया विषयास अनुसरून निवेदन करतो की पवित्र श्रावण मासात नळदुर्ग जगणे तांडा येथील हिंदू धर्मियाचे आराध्य दैवत असलेल्या श्री महादेव मंदिराची विटंबना केल्याची घटना घडली असून सदर घटनेत मंदिरावर असलेल्या कळसाची तोडफोड केली व कळसावर असलेला भगवा ध्वज काही समाजकंटकांनी जाणीवपूर्वक तोडफोड करून महादेव महादेव मंदिराची विटंबना केली आहे. सदर घटनेत एकापेक्षा जास्त समाजकंटकांनी एकत्र येऊन कृत्य केल्याचे असल्याची शक्यता आहे. या घटनेमुळे हिंदू बांधवाच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. नळदुर्ग शहर व परिसरातील गावामध्ये धार्मिक तेढ निर्माण करण्याचे कृत्य वारंवार घडत असल्याने कृत्य करणाऱ्या समाजकंटकांना वेळीच आळा घालणे गरजेचे आहे. तसेच असे कृत्य करणाऱ्याच्या मागे सूत्रधार कोण आहे याची उच्चस्तरीय चौ सखोल चौकशी करून त्या समाजकंटकावरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी सकल हिंदू समाज नळदुर्ग शहराच्या वतीनं करण्यात येत असून सदर घटनेचा तपास करून या सर्व समाजकंटकांना त्वरित अटक करून कठोर कारवाई कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा सकल हिंदू समाज येत्या काळात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
विटंबना असेल, भगव्या झेंड्याची विटंबना असेल, जेणेकरून हिंदूंच्या भावना दुखावून हिंदूंना भडकावून गावामध्ये एक दंगल निर्माण करण्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश आहे. आणि हा उद्देश जर हाणून पाडायचा असेल तर प्रशासनाला नम्र आम्ही विनंती करतो हिंदूंच्या वतीने की मागचं रेकॉर्ड काढून तुमच्या रेकॉर्डवर जे जे आरोपी आहेत, जे संशयी असतील त्या आरोपींचा कडक तप कस्टडी घेऊन कडक तपासणी करून या घडलेल्या दोन घट घटनेचा लवकरात लवकर छडा लावा अशा सर्वांच्या वतीने आम- आमच्या मला विनंती.
जरा जरा नाही नाही श्रमिकराव.